राम राम शेतकरी बंधूंनो, मी कराळे DR आणि आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज 17 जुलै आणि मागे सांगितल्याप्रमाणे 14 तारखेपासून आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी पाऊस पडला तर काही ठिकाणी पडला नाही. 15 तारखेलाही तशीच परिस्थिती होती आणि 16 आणि 17, 16च्या रात्रीपासून मात्र बहुतांश ठिकाणी फार चांगल्या पद्धतीने हा पाऊस पडत आहे. आज 17 जुलै, आज परभणी जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये फार चांगल्या प्रकारे पाऊस पडत आहे. परभणी आहे, त्यातल्या त्यात हिंगोली जिल्ह्यातला काही भाग आहे, नांदेड जिल्ह्यातला काही भाग आहे, या ठिकाणी पाऊस झालेला आहे. परंतु बीडमधला केज आणि गेवराई या ठिकाणी पाऊस आहे, परंतु बीडमध्ये सर्वदूर आणि सर्व ठिकाणी हा पाऊस नाही. परंतु सर्व शेतकऱ्यांना या सर्वदूर पावसाची फार नितांत गरज आहे आणि हा सर्वदूर पाऊस केव्हा पडणार आहे त्यासाठी मी सांगू इच्छितो की येणाऱ्या उद्याच्या 20 जुलैपासून तर 22 जुलैपर्यंत आपल्या राज्यामध्ये सर्वदूर मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस हा होणार आहे. तेव्हा 20 तारखेला आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरचा जो काही भाग आहे, ज्या ठिकाणी अजूनही पाऊस पडलेला नाही, त्यामुळे सांगू इच्छितो की सोलापूर जिल्ह्यामध्ये 20 आणि 21 तारखेला फार जोरदार पाऊस पडणार आहे. यामध्ये सोलापूर असेल, तुळजापूर असेल, अक्कलकोट असेल, या भागामध्ये हा पाऊस होईल. त्यातल्या त्यात सांगली, कराड, सातारा या भागामध्ये सुद्धा हा पाऊस होईल. नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, या ठिकाणी सुद्धा हा पाऊस चांगला पडणार आहे. त्यातल्या त्यात उद्या 18 जुलैला लातूर जिल्ह्यामध्ये, आज जरी परभणी जिल्ह्यामध्ये सर्वदूर आणि चांगला पाऊस पडत असला तरी लातूर जिल्ह्यामध्ये या पावसाचा अत्यल्प प्रमाण कमी आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये मात्र उद्या चांगला पाऊस पडणार आहे. या लातूर जिल्ह्यामध्ये जसं की समोरचा जो काही परिसर असेल जिल्ह्यातला, त्या परिसरामध्ये सर्वदूरच पाऊस राहणार आहे. तसंच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस देगलूर असेल, नरसी नायगाव असेल, या भागामध्ये हा चांगला पडणार असेल, धर्माबाद असेल, या भागामध्ये सुद्धा हा पाऊस होणार आहे. परंतु हा पाऊस आज आणि उद्या 2 दिवस आपल्याकडे आहे, परंतु खानदेश असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, विदर्भाचा काही भाग असेल, या भागामध्ये मात्र हा पाऊस अद्यापही नाहीये. परंतु हा पाऊस उद्याच्या येणाऱ्या 20 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये सर्वदूर होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, ह्या पावसाच्या सर्वांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत, कारण या पावसामुळे सर्वच आनंद झालेला आहे व जिथे पाऊस पडलेला नाही त्या शेतकऱ्यांना या पावसाची प्रतीक्षा आहे. ती प्रतीक्षा येणाऱ्या 20 तारखेला समाप्त होईल व 22 तारखेपर्यंत चांगला पाऊस होणार आहे. 22च्या नंतर 27-28 तारीख ही सुद्धा पावसाची चांगली जोरदार आहे आणि 30 तारखेला सुद्धा हा पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या ह्या समोरच्या तारखा आहेत पावसाच्या, त्यामुळे आपण पाहत असाल की आजही फार चांगला माझ्या पाठीमागे असेल सध्या पाऊस. मी परभणी जिल्ह्यातून तुम्हाला हा संदेश देत आहे आणि हा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. पुढील संदेश लवकरच तुमच्यामध्ये अजून परत पाठवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व चॅनलला लाईक करा.